जय शिवराय यूट्यूब फॅमिली. बघा, आम्ही आज शेतामध्ये चक्क 12 वाजेपासून येऊन बसलेलो आहे. आमचं काम फक्त व्हिडिओ बनवणं आणि ब्लॉग बनवणं हेच चालू आहे आज दिवसभर. म्हणजे आमचं अख्खा आज शेतातलं काम काहीच नाही. आम्ही वैरण नेण्यासाठी आलो होतो आज सकाळी, म्हणजे सकाळी 11:30 12ला आलो असेल. एवढा वेळ झाला, अजून वैरण नाही आणि काही नाही. व्हिडिओ बनवण्यातच जीव वेळ चालला आहे, म्हणजे पूर्ण वेळ आमचा व्हिडिओ बनवण्यात आणि ब्लॉग बनवण्यातच गेला. तर कसं म्हणजे मला का आठवण झाली की मी सहजच एक ब्लॉग बनवून टाकला, तो जास्त बऱ्याच म्हणजे 3-4 मिनिटाचा असेल, की मला स्वप्न पडलं आणि मी बिग बॉसच्या घरात गेली. तर तुम्हाला काय सांगू, मला लगेच कमेंट यायला लागल्या की स्वप्न स्वप्नच राहणार आहे. अहो, मी तरी कुठं जाणार आहे, पण स्वप्न बघणं हे आपलं काम असतं, हे मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलं. स्वप्न तर बघा ना, तुम्ही आकाशात जायचे, जर नाही तुम्ही आकाशात गेले चंद्रापर्यंत, किमान जे जेवढं जाईल तेवढं स्वप्न बघणं आपलं काम आहे, ते पूर्ण हो की न हो. पण म्हणतात ना, जलनेवाले की दुआ. म्हणजे मी फक्त विचार केला आहे की मला फक्त स्वप्न पडलं आहे की मी बिग बॉसच्या घरात गेले का, तर मला एक कमेंट पण आलेली बघा, टिपिकल फार्मर चॅनलवर कमेंट पण आली होती की म्हणजे मी व्हिडिओ बनवला होता की ते पैसे ते असंच ठीक त्या बिग बॉसविषयी का एक व्हिडिओ बनवला होता, तर शॉर्ट व्हिडिओ, त्या शॉर्ट व्हिडिओला मला कमेंट आली होती की ताई तुम्हाला पण त्या बिग बॉसच्या घरात जावे लागेल, मग असं म्हणू नका. तर म्हणून मी व्हिडिओ बनवला. म्हणजे मला रात्री खरोखर स्वप्नच पडलं होतं. तर तुम्हाला सांगते, त्या टिपिकल फार्मर चॅनलवर लगेच कमेंट केली एक जणांनी, एक महिला आहे ती लेडीज, की ते स्वप्न स्वप्नच राहणार आहे. अगं बाई, माझं स्वप्न स्वप्न राहू की काही असो, पण तिच्या स्वतःचे एक सबस्क्रायबरसुद्धा नाही आहे बरं त्या चॅनलचा. वाटेल तर तुम्ही तिथे जाऊन कमेंटसुद्धा बघू शकता, एक पण सबस्क्रायबर नाही आहे. म्हणजे मला वाटतं तिचं काही स्वप्नच नाही आहे. पण मी जाऊ की न जाऊ त्या बिग बॉसच्या घरात, पण माझं स्वप्न बघणं काम आहे. मी तर उद्या म्हणेल की माझं स्वप्न आहे चंद्रावर जाण्याचं आणि मी चंद्रावर जाईल. आता मग तुम्ही मला असंच म्हणा की तुमचे जाणार नाही, स्वप्न स्वप्नच राहणार आहे. अहो, ते मला पण माहिती आहे मी चंद्रावर नाही जाऊ शकत, पण मग मी तर स्वप्न बघणार आहे हा चंद्रावर जाण्याचं. मग भले मी एका लिंबाच्या झाडावर जरी जाऊ शकत नसले तरी मी चंद्रावर जाण्याचं स्वप्न बघणार आहे, कारण स्वप्न बघण्याला कोणीच कोणाला रोखू शकत नाही, बरोबर ना?